हॅलो नमस्कार मित्रांनो and welcome back to my YouTube channel Vidarbha Rides. Good morning good morning. सगळे कसे आहात? मजेत ना? I hope सगळे मजे मजेत. अयो सगळे कसे आहात? मजेत ना? I hope सगळे खूप छान असाल. तर आज आहे सॅटर्डे आणि आज आपण निघालोय परत एकदा एका छोट्या राईडसाठी. आपले छोटे छोटे राईड हेच चालत राहणार आहे वाटतं. मोठी राईड कधी येणार बघूया बघूया ट्राय करूया. आता वाजले तर राऊंड नऊ वाजलेत, तर इथून थोडंसं अजून थोडासा रन आहे. So let see, I hope की थोड्या वेळात लाईक अराउंड दहापर्यंत आपण पोहोचून जाऊया, जास्त दूर नाही आहे. आज आपण चाललो आहे एक नवीन ठिकाणी एक्सप्लोअर करण्यासाठी, त्याचं नाव आहे Balapur fort. So let see की आज तो बाळापूर fort सक्सेसफुली आपण बघणार आहे की नाही, because मागच्या वेळेस आपण नरनाळा fort गेलो होतो, त्याचं तर काही झालेलं नाही आहे. आजचा व्लॉग मला थोडा स्पेशल बनवायचा आहे. मागचे व्लॉग्स एकदम बोरिंग होते, तर ट्राय करेल आजचा व्लॉग जरा स्पेशल बनवण्याचा. आपण पोहोचलोय तीर्थक्षेत्र shegaon. तर बाळापूर fort इथून आहे एटीन किलोमीटर्स आणि आम्हाला ब्रेकफास्ट करायचा आहे. आम्ही जरा हॉटेल शोधतोय, बट इथे हॉटेल मला सापडत नाही आहे. मागे हॉटेल होतो, आम्हाला एक स्पेसिफिक हॉटेल शोधायचं होतं, पण ते काही भेटतच नाही बाबा. जाऊ द्या. बाळापूर इकडं दाखवतं एटीन किलोमीटर्स, मला चेक करावं लागेल, या साईडला असेल बहुतेक. ओके ओके, हा रोड नाही आहे तर तो बाळापूर. ओके, आपण या साईडला टर्न घेऊया. shegaon, shegaon मध्ये आल्यानंतर एक वेगळंच वातावरण, एक वेगळीच फिलिंग येते यार. Oh my god, what is this? मला पण काही समजत नाहीये.
इथून लाईन लागते दादा दर्शनाला.
अच्छा, दर्शनासाठी इथून लाईन लागतीये. मंदिर तर खूप दूर आहे. बाप रे बाप. आनंद विहार भारी केलंय पण हा. ओ वाव, खूप छान. ओ भाईसाहब, घोडा घोडा गाडी, गोला गाली. पण हे कुठं चाललेत? ए भाई, ओ जाऊ द्या.
घेऊन चालला होता का रिक्षावाला? इथूनच खालून आपण जाऊ शकतो आनंद सागरमध्ये. आता मला वाटतं बंद आहे आनंद सागर. ओके ओके, काय ब्रेकफास्ट करायला काही मिळणार आहे की नाही आज? यार shegaonमध्ये बघण्यासारखं भरपूर आहे. कधीतरी निवांत वेळ काढून फक्त shegaon explore करायला यायला लागेल असं वाटतंय मला तर. नागपूर तीनशे एक kilometre, oh my god. Amravati one forty six, Akola forty two. Nice, fresh mood वाटतंय आज तर. एक नंबर व्लॉगिंग करायला तर अशी मजा येते सकाळी सकाळी राईड. हा अरे आज तो भाई अलगीच मजा आहे. हे आर असं काय होतंय? अरे भाई आज तो एक अलगीच मजा आ रहा है राईड गो. आणि किती वाजले? साडेनऊ वाजायला आलेत यार. थोडं ऊन लागायला लागलंय नाही का? पैसा परत परत तोच रोड. नाही माणूस काय करत होता? काय जेवायला बसत होता का रोडवर? हो येस, आज तर वेगळीच चालती भाई. आज काय काय खाऊन आलीस हा? तर मित्रांनो आपण पोहोचणार आहे बाळापूर आणि like one point seven kilometres आहे. वरतून I guess कुठला तरी एक्सप्रेस वे जातो. तुम्ही बघू शकता अकोला आणि खामगाव. ओके ओके, आपल्याला स्ट्रेट जायचं आहे. हा जो fort आहे ना, याची एक स्पेशालिटी आहे. हे दोन नद्यांच्या मध्ये येतो fort बनलेला. हम्म, ही एक नदी आणि प्रोबॅबली दुसऱ्या साईडला पण एक नदी आहे. ओ my God, आपण आलो पण गाडी तेच. You have arrived. हा तर आम्ही पोचलोय बाळापूर fort आणि शेजारीच आहे बाळापूर fort. आता बघूया आतमध्ये जाऊन आपल्याला काय दिसतंय. तसं तर आम्ही आल्यानंतर इथं कोणीच नव्हतं.
तर मित्रांनो, आपण रिटर्नची जर्नी चालू केली आहे. तिथे गेलो होतो किल्ल्यामध्ये, पण लवकरच कल्टी दिली because तिथे मला थोडंसं सेफ वातावरण वाटत नव्हतं, त्यामुळेच मी जास्त वेळ थांबलो नाही तिथे आणि लगेच परत जाण्याचा निर्णय घेतला आहे. तो आता आपण चाललो आहे परत shegaonच्या दिशेने. सो मला असं वाटतं एक तिथे टेम्पल आहे, आपण ते टेम्पल चेकआउट करूया आणि मग जाऊया shegaon आणि जाऊया घरी. आता किती वाजलेत? इलेवन फॉर्टी फाईव्ह, हो ten forty five, sorry ten forty five झाले. जास्त काही टाईम झालेला नाही आहे, पण ऊन असलं डेंजर लागते ना, काय सांगायचं आता. तर ब्रेकफास्ट करून झालं आहे, दाखवण्यासाठी काही नव्हतं किंवा दाखवण्यासारखं काही नव्हतं, त्यामुळे काही शूट केलं नाही. यार खूप एक्सायटेड होतो मी ते fort बघण्यासाठी, पण पचका झाला ॲज युजल. काय विषय नाही, काय विषय नाही. नवीन गोष्टी तर एक्सप्लोर करतोय ना आपण आपल्या चॅनलवर. तर तेच माझ्या मित्रांनो, आता मी ब्रेकफास्ट करण्यासाठी थोडंसं थांबलो होतो ना, तिथे एवढे लोक विचारत होते मला, हे काय आहे, हे काय आहे, हे कशासाठी आहे, हे तुम्ही काय करताय. मी ते शूट करू शकलो नाही, पण ठीक आहे, नो प्रॉब्लेम. काय मित्रांनो, तुम्ही प्लीज कमेंट करा जर तुम्हाला shegaonचा व्लॉग बघायचा असेल तर आपण shegaonचा व्लॉग लवकरच तुमच्याजवळ घेऊन येऊया, तुमच्या शेजारी घेऊन येऊया. तुमच्या काय काय बडबड करतोय, जाऊ द्या, ऊन जास्त आहे त्यामुळे थोडंसं समजून घ्या. तर घरी जाता जाता एक विचार आला डोक्यामध्ये, मला बोर्डवर दिसलं नागझरी, तीर्थक्षेत्र नागझरी. मी विचार केला चला हे पण बघूनच घेऊया. काय सिक्स किलोमीटरचंच आहे मेन रोड थ्रू जर आपण गेलो तर येता येता परत आपल्याला याच रूटनी यायचं. त्या साईडनी पण आपण जाऊ शकतो गावाकडे, पण नको, याच रूटनी यायचं because मला एक अजून एक टेम्पल आहे, ते पण सिद्धपीठ, सो ते पण मला एक्सप्लोअर करायचं आहे. <laughs> दिसलंच नाही मला. अरे बापरे, हे फॉरेनर, अरे <laughs> गावचे कपडे घालून फॉरेनर, नाईस. तर गाडी चालवता चालवता आपण पोचलोय राजस्थानमध्ये आणि तुम्ही बघता राजस्थान मधली शेती, असंच काहीतरी व्ह्यू असेल राजस्थानमध्ये सुद्धा. मस्करी करतोय मित्रांनो, नागझरी राहिले तीन किलोमीटर हेच सांगण्यासाठी गोप्रो ऑन केला होता, तर परत मी आता ऑफ करतोय.
तर गाईज, आम्ही निघालोय आता सिद्ध सिद्धिपीठ सिद्धपीठवरून. गाडीच्या सीटवर जरा पाणी टाकलंय बाबा, खूप गरम झाली आहे. We cannot seat, सीटवर सीट नाही करू शकत आपण. एकदम पानसट जोक. बाप रे बाप, काय ऊन आहे भाई, खरंच लय डेंजर ऊन. ऐ ग. चला मॅडम, आता नॉनस्टॉप घरी डायरेक्ट. श्री सिद्धी महालक्ष्मी मंदिर, मंदिर चांगलं केलंय बट. चल चला, बाय बाय. हा.